हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं Britannia स्टाईल chocolate cake बनवणार आहोत. तर यामध्ये मी कोणत्याही दुधाचा किंवा दह्याचा वापर न करता आज आपण केक बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे, वन फोर्थ कप ऑइल घेतलेला आहे, one fourth cup cocoa powder, एक चमचा बेकिंग सोडा, त्याचबरोबर एक चमचा कॉफी, एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे मिल्क पावडर, त्याचबरोबर एक चमचा व्हिनेगर आणि व्हॅनिला एसन्स, त्याचबरोबर दीड वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. त्यासाठी मी एक बाऊल घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला कोमट पाणी वापर करायचा आहे. मी यामध्ये मी एक वाटी कोमट पाणी घेतलेलं आहे. यामध्ये कॉफी टाकून आता हे मिक्स करायचं आहे.
त्याचबरोबर यामध्ये आपण एक चमचा हे व्हिनेगर टाकणार आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण जे हे वन फोर्थ कप ऑइल आहे ना, हे यामध्ये टाकणार आहे. तर हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे छान असं याला फेस सुटलेला आहे. तर आता यामध्ये आपण काय करणार आहोत, हे जे एक कप साखर घेतलेली आहे ही यामध्ये आता आपण टाकणार आहोत आणि याला फेटून घेणार आहोत. याला आपल्याला जास्त फेटायचं नाही आहे, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे मी मिक्स करून घेतलेलं आहे.
यामध्ये मी one fourth cup cocoa powder आणि जी मिल्क पावडर घेतली होती ती, त्याचबरोबर एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि दीड वाटी आपण गव्हाचं पीठ यामध्ये घालून आता हे आपण चाळून घेणार आहोत.
त्याचबरोबर त्याचबरोबर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, टेस्ट यावी म्हणून. आणि जे आपण हे बेकिंग सोडा घेतलेला आहे तो आता यामध्ये मिक्स करायचा आहे आणि मी आता याला छान मिक्स करून घेणार आहे. आपल्याला हलक्या हातानेच हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. मी पहिले एक वाटी पाणी टाकलं होतं, तुम्ही बघू शकता एक वाटीमुळे हे असं झालेलं आहे. तर याला आपल्याला अजून थोडंसं बॅटर मला थिक वाटत आहे म्हणून मी अजून एक वन फोर्थ कप पाणी यामध्ये ॲड करणार आहे
आणि मिक्स करून घेणार आहे मी. आता बघू शकता हे बॅटर मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी व्हॅनिला इसेन्स एक चमचा टाकणार आहे आणि याला मिक्स करून घेणार आहे. आपल्याला जास्त याला मिक्स करून घ्यायचं नाही, ओव्हर मिक्स करायचं नाही आहे. तर ओ टी जी मी वन एटी डिग्रीवर फ्री हीट करायला चालू करून दिलेलं आहे. तर आता आपल्याला या केक टीनला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. आता मी या केक टीनला तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला या टीनमध्ये टाकायचं आहे. आपल्याला हे बॅटर थोडं घट्टच ठेवायचं आहे, कारण यामुळे केक छान होतो.
आता याला आपल्याला असं थोडं टॅप करून घ्यायचं आहे आणि हा केक आता आपण वन एटी डिग्रीवर तीस ते पस्तीस मिनिटासाठी हा ओ टी जीमध्ये केक ठेवून देणार आहोत.
हा केक आता आपण तीस ते पस्तीस मिनिटासाठी बेक व्हायला ठेवून दिलेला आहे ओ टी जीमध्ये. केक झाला आहे की नाही ते बघूया. तुम्ही बघू शकता हा केक किती मस्त असा फुललेला आहे. तर तुम्ही बघू शकता ही टूथपिक आपली क्लिअर निघालेली आहे, म्हणजे आपला केक झालेला आहे. मी ओ टी जी बंद करणार आहे आणि हा केक थंड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हा आपला केक किती छान मस्त असं थंड झालेला आहे. तर चाकूच्या सहाय्याने हा केक मी आता काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी हा चाकूच्या सहाय्याने असा केक काढून घेत आहे. हा केक आपला किती लगेच निघालेला आहे तुम्ही बघू शकता. हा आपला केक किती छान मस्त झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते, हे बघा मी दाबूनसुद्धा दाखवत आहे. तर तुम्हाला मी दाबून दाखवत असताना हा आपला केक क्रॅक गेला. तर याच्यावरूनच तुम्हाला कळालं असेल की आपला केक किती छान सॉफ्ट झालेला आहे. तर हा आपण कोणत्याही दही आणि दुधाचा वापर न करता पाण्याचा वापर करून हा चॉकलेट ब्रिटानिया केक मस्त असा बनवलेला आहे. तर याचे मी स्लायसेस करून तुम्हाला दाखवते की हा आपला केक किती छान मस्त झालेला आहे. तर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने मी सर्व केकच्या स्लायसेस करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता या आपल्या केकचा स्पॉन्ज आणि किती छान मस्त अशी जाळी आलेली आहे आणि किती छान सॉफ्ट असा केक आपला तयार झालेला आहे. तर हा आपला ब्रिटानिया chocolate cake मस्त असा तयार झालेला आहे आणि ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि खूप छान होते. तर अशा छान छान रेसिपी घेऊन परत भेटूया. Thank you.